दुपारचे चार वाजले, घरातून आता निघालो, जस्ट डायरेक्ट पन्नूच्या दुकानावर आले बिस्किट घ्यायला. बोलो घरी चाय पण पण हिच्यासाठी तर मी चाय तर बनवलीच नाही, पण माझ्यासाठी चाय बनवली आणि मी आता बिस्किट घेऊन जाणार आहे.
आता आलाय तोंड.
हा बघा बिस्किट घेतला, आता बिस्किट बघू, चाय बिस्किट खाऊ. दुकानात बसलोय मस्तपैकी. किराणा मालाचा स्टोअर आहे, इथं दुकान आहे,
आमचा इथूनच सामान घ्यायचं.
इथून सामान घ्या. भोपर भोपर रोडवर इथं दुकान आहे. मजा तर खूप आहे तिच्या दुकानात बसायला, सगळे अँटिक विंटिक येत असतात, मजाच येते. उंट
मध्ये आला आहे, एंट्री आली आहे.
हे बघ कसं करतोय.
हा बघा, हा एक उंट.
मामू मामा दाखव, हे दाखव इकडे.
हा हा चोर कुठे भेटला असं सांगा. हा चोर आहे, हा एक चोर आहे.
बोल आमच्या पोरीला सांगतोय बस.
न्यू ब्लॉग श्रेयस भाई, न्यू ब्लॉग ब्लॉगचं नाव काय भाई?
आणि ही भाची आहे, हिला बसायचंच नाहीये.
ए बसते काय
बसते का नाही बोल.
तू? बसते?
ही बोलते,
दोघी पण नाही बसत आहे. आम्ही सांगतोय बस.
न्यू ब्लॉग श्रेयस भाई.
माऊ बोलते बस, तरी पण बसत नाही.
ए बसा ना, दोघी एकटेच बसवतील.
बस अगं बस ग, चल बस. ही माऊ त्यांची तर बोलते बस बस, तर माऊ तर ऐकत नाही.
तू पण बस, तू पण बस.
बसते का?
विचारू का तुम्हाला तिघांना बसव? मामा सोबत बसशाल?
ही पण ही पण नाही बोलते,
मामा सोबत बसशाल? श्रेयस जा बस.
नको.
श्रेयस
मला तर मला तर याच्यामध्ये बसायला तर भीती वाटते, मला बसायचंच नाही. खाजवतोय बघा काय खाजवतोय गाईस, खाजवतोय बघा किती, एवढा खाजवतोय. पिल्ली बिल्ली बारकी बिरकी असं का पहिल्यांदाच आलंय तरी बघताय.
हे दुसरं दुसरं दुसऱ्या वर्षी आहे.
आणि हा चोर कुठे दिसला तर ह्याला खूप मारा.
हे श्रेयसचा ब्लॉग कॅन्सल करून टाका रे, अनब्लॉक करा.
हा बघा कसं खातोय.
हे तिकडे नाही, इकडे भाई. श्रेयस, हे श्रेयस आहे, श्रेयस आहे. अजून कोण आहे का माहित नाही.
हा ह्या चोराला तर माराच कुठे भेटला तर. हे चिल्ली पिल्ली. आणि हा एक बघा, हा एक बुक करायचा आहे, पण ह्यांना बसायचंच नाहीये, हे दोघींना बसायचं नाहीये,
खाली उतरा.
हे दोघींना बसायचंच नाहीये.
मामा सोबत बसणार.
बसताय का नाही
तुला कसं म्हणतोय तो?
बोल, तुला बसायचंय बोल. एक उंट बाकी आहे, दुसरा उंट तर तिकडे गेला, तो बघा जातोय जातोय. आणि एक उंट हा बघा, आणि ही माझी भाची अवनी आणि ही दुर्वा. हाय बोल, हाय तर कर.
हाय कर दुर्वा, हाय कर. अवनी हाय कर.
ही लाजली बघा कसली लाजते बघा ना कशी.
अवनी हाय कर.
हिचे दात दात कोणी खाल्ले तुझे? दात कोणी खाल्ले? हे बघ लाजते बघा.
अवनीला दाखव. अवनी हाय कर. अवनी हाय कर.
आणि ही आवनी.
असं कर, असं कर.
आणि ही तर ही तर लय लाजते बघा कशी बघते बघा. आणि आता आम्ही तिघं तर आलेलो दुकानात, आता बिस्किट तर घेतलाय बिस्किट, आणि आता दूध तर घेतोच आहे. आणि मस्त आहे की चाय बनवणार आहे ती हे दोघं, मी एकटा, आम्ही तिघं. आणि हा उंट बघा कसा दिसतोय. आणि हा चोर, चोराच्या बाजूला हा उंट.
तो बघ, तो बघ, तो बघ कसं खातोय बघ.
हिने पहिल्यांदाच बघितलाय. बघा बघा कसा खातोय
हे त्याला दाखव, बोल कॅम्पाचा माल आहे आमच्याकडे.
बघा. आता यांना ब- उंटामध्ये बसायचं तर उंटामध्ये बसलेच नाही. बघा
नाही नाही, त्यांचं चालू आहे. मामा सोबतच बसणार, मामा सोबतच बसणार.
हे बघा
मामा काय तुमचं बसतोय?
उंटामध्ये बसायला सांगितलं, उंटामध्ये बसतच नाही लोक. आमच्या टायमाला एवढा मस्का कोणी मारायचा, आम्ही तो उंटामध्ये बसलो असतो.
बोल मामा. श्रेयस
आता माझ्यासोबत यांना बसायचं, मग मलाच भीती वाटते उंटामध्ये.
बोला लवकर.
यांना काय सांगू, कोणासोबत बसायचंय?
मामा.
मला उंटामध्ये बसायला भीती वाटते आणि यांना माझ्यासोबतच बसायचं. हाय गाई, आता तो चाय बनवणार आहे, दाखवतो चाय कशी बनवायची. चाय बनली आहे आणि टपकले पण चाय प्यायला लगेच.
हा बघ आमचा भाऊ. आणि हा आमचा श्रेयस. ते माझी बहीण आणि हा मा हा.
चला मित्रांनो, ब्लॉग आता इथेच एंड करतो आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.